Hastay Na Hasaylach Pahije हा शो काही दिवसांपूर्वीच आपल्या भेटीला आला आहे आणि आता आम्ही सेटवर आलो आहे. खरं तर आम्ही फक्त ऐकलं होतं आणि सोशल मीडियावर सेट बघितला होता, पण आत्ता ॲक्च्युअलमध्ये बघून खरंच वाटतं की खूप पॉझिटिव्ह आणि खूप कलरफुल सेट आहे. आणि आपल्या सगळ्यांचे लाडके bhau kadam म्हणजे भाऊ माझ्यासोबत आहेत. खूप स्वागत भाऊ राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
मी मस्त, तुम्ही कशा आहात?
आम्ही मजेत आहोत. खरं तर एपिसोड बघणं वेगळं आणि रिहर्सलला असणं तिथे वेगळं, कारण का प्रत्येक पंच आणि तिथून इम्प्रॉम्प्टू जे काय आपल्याकडनं निघतं बघायला खूप मजा येते. तुम्ही खूप धमाल करत असता इथे सेटवर, आम्ही आता आज बघतोय. काय सांगाल, नवीन शो आहे, नवीन एनर्जी आणि नवीन प्रवास सुरू होतो त्या.
नाही, खूपच म्हणजे मस्त वाटतंय आणि नवीन सुरू असल्यामुळे त्याच सुरुवातीपासून आम्ही म्हणजे पहिला जो एक एपिसोड केला होता की नवीन एकदम ताजा तवाना, तसा हा एपिसोड आम्ही प्रत्येक एपिसोड त्या पद्धतीने करतो आहे आणि खूप मजा येते. पॉझिटिव्ह मंडळी आहेत सर्व, म्हणजे आमचे चॅनल हेड म्हणा, सगळे कलर्स मराठीचे सर्व जे कोण आहेत अधिकारी ते सगळे पॉझिटिव्ह आहेत आणि आम्हाला म्हणजे असं जाणवूच देत नाही की आम्ही कोणतरी आहोत, घरचेच आहेत. तुम्ही करा, तुम्हाला काय पाहिजे ते आम्ही देतो, तुमच्या काही अडचणी सांगा. त्यामुळे पॉझिटिव्ह वातावरण असल्यामुळे आणि केदार शिंदे सर मेन आमचे असल्यामुळे आणि मुळात ते नाटकातले आहेत आणि त्यामुळे त्यांना गंमत कळते आणि कॉमेडीची सेन्स त्यांना तुम्हाला माहितीच आहे ते किती ग्रेट आहेत ते. त्यामुळे ते आम्हाला एक मार्गदर्शन असतं त्यांचं की काय कमी पडतं आहे, काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे. त्यामुळे तो एक पाठी हात असल्यामुळे ना अजून दर एपिसोडला नवीन नवीन हुरूप येतो आम्हाला.
आणि भरत सर सुद्धा आहेत.
आणि भरत सर आहे, अलकाताई आहेत, त्यामुळे हे मार्गदर्शन म्हणजे खूप आहे आमच्यासाठी. म्हणजे विचार करा, आमची बॉर्डर सॉलिड पक्की आहे, म्हणजे हां, आत कुंपण खतरनाक आहे, त्यामुळे आत असं कोणी येऊच शकत नाही आणि आम्ही बाहेर जाऊ शकत नाही, त्यामुळे तिथे पकडून ठेवलं आहे आम्हाला.
कुंपण घातलं.
आणि छान प्रशिक्षण मिळते. म्हणजे खरं तर ही काय म्हणतात त्याला, शाळा असते ना, गुरुकुल, खरं तर आम्ही अशा तीन माणसांच्या गुरुकुलमध्ये शिकतो आहोत, केदार सर, भरत जाधव, अलकाताई.
जसं तुमच्यासाठी हे इन्स्टिट्यूशन आहे, आमच्यासाठी इन्स्टिट्यूशन म्हणजे तुम्ही आहात आणि तुम्हाला बघून आम्ही खूप बरंच काही शिकतोय. आणि डाऊन टू अर्थ कसं राहायचं हे तुमच्याकडनं आम्हाला नेहमी शिकायला मिळतं. एक कलाकार म्हणून जेव्हा आपल्यावर विश्वास ठेवला जातो, नवीन शो आहे खरं तर, चॅनलही नवीन आहे, जेव्हा निलेश सरांनी तुमच्यावर विश्वास ठेवला की भाऊ आपण नवीन काहीतरी करतोय, तुमचा पहिला थॉट काय होता की नाही आपण हे करूयात, मी आहे?
नाही, तो बोलल्यानंतर प्रश्नच नव्हता की मी काहीतरी वेगळा विचार करणं की मग मला एक अशी ऑफर आली, मी तिकडे जातो, हे नाही करत आहे. नाही, तो करतोय म्हटलं ते छानच होणार, कारण त्याची मेहनत आहे, त्याचे थॉट वेगळे आहेत आणि त्या ह्याच्यातून तो नवीन काहीतरी आता आणणार. जे आहे ते केलं होतं, आता अजून ॲड काय करू. आणि त्याबरोबर केदार सर पण होते, ते म्हटलं नाही, मंडळी खूप सगळीच चांगली आहेत आणि क्रिएटिव्ह मंडळी आहेत, तर तिथे काम करायला कोणाला नाही आवडणार. त्यामुळे परत एकदा नव्याने आपल्याला काही येत नाही, नवीन आहोत, शून्यापासून सुरुवात करायची.
कोरी करून पुन्हा एकदा ABCD लिहायचं त्याच्यावर. आणि आम्ही सेटबद्दल आत्ता फक्त ऐकलं होतं आणि बघितला होता सोशल मीडियावर. आत्ता आम्ही ॲक्च्युअलमध्ये येतोय ना, खूप वेगवेगळे क्रिएटिव्ह नावं लिहिली. तुम्ही जेव्हा पहिल्यांदा सेट बघितला होता कसा वाटला होता, खूप काय रिॲक्शन?
नाही, मी पण ते सगळं हेच वाचत बसलो, हे अरे काय हे नाव असं काय, अरे वा वा वा. आणि तो हां फेडरे बँक आणि हे तात्याची चाळ तात्याची असं, आणि हे सगळं हे आमच्या बरेच सरांचं वाक्य, अण्णा जेवायला जेवायला, म्हटलं वा वा वा. त्यामुळे सगळं वेगळं म्हणजे येताना तुम्हाला बघताना सेटवर कोण नसेल तर हे वाचू शकता तुम्ही.
अगदी. आणि असं अजिबात कुठे डल मोमेंट नाही वाटली मला या सेटवर. प्रत्येक कलर्स आहे तिथे आणि कलरफुल असा सेट आहे. पण भाऊ, एका बाजूला तुम्ही या क्षेत्रात आहात आणि एका बाजूला लेकसुद्धा तिचं व्लॉगिंग वगैरे सुरू आहे, ती तिचं तिचं काहीतरी करते आणि खूप क्रिएटिव्हली करते. एक वडील म्हणून काय अनुभव आहे, काय सुखावणार?
नाही, खूप बरं वाटतंय. म्हणजे ती तिचं शिक्षण सांभाळून ते करते आहे, त्यामुळे तिचा अभिमान आहेच मला. तिला त्यातून काही इन्कम मिळतोय, त्यामुळे तिचं चाललंय. ती कुठेतरी धडपडते, माझा काही सपोर्ट नाही तिला, ना माझं कुठे नाव वापरत ना काही. त्यामुळे ते मला जास्त भावतंय की ती धडपडली, त्यातून उभी राहिली, स्वतः उभी राहते ना, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते कुठल्याही आईवडिलांसाठी अभिमानास्पद आहे की अरे ती स्वतः करते.
मुलगी म्हणजे वडिलांसाठी खूप असा हळवा कोपरा असतो ना. तुमचं बॉन्डिंगही आम्ही सोशल मीडियावर बघितलं आहे, काय सांगाल त्या बॉन्डिंग?
मी आता म्हणजे एखाद्या माणसाला एक मुलगी असते, त्यांचं जेव्हा लग्न होतं आणि जाते तेव्हा त्या बापाला काय वाटतं हे एका मुलीसाठी ठीक आहे, पण माझे तर 3-3 आहेत. म्हणजे प्रत्येक वेळी मी किती रडायचं आणि की मला वाटणारच नाही त्यांनी जावं, म्हणजे माझ्याजवळ राहावं, त्या माझ्या असं छान दिसतील, म्हणजे गेल्या नाही पाहिजे कुठे. अशी जी मी म्हणलं काय होईल लग्नाला काय माहिती, एक तर मी नाटकाला तरी जाईन <laughs> किंवा शूटिंगला तरी जाईन, मी बिझी आहे म्हणेन, अरे मग पाहिजे नंतर जाईन घरी त्यांच्या. म्हणजे असं एवढं सगळं फील डोक्यात येतं ना कधी कधी. म्हणजे मी आत्ता तर गाणं गाऊच, दाटून कंठ येतो हे गाऊच शकत नाही. एकदा असं गात होतं मी, तर मध्येच थांबवलं मी गाताना असं, कारण ते शब्द आणि ते माझे फील व्हायला लागलं मला. त्यामुळे हे फार म्हणजे नाही मी विचार करू शकत.
पण आम्ही सोशल मीडियावर व्हिडिओज बघतो ना, खूप क्यूट असतात. आणि भाऊ, तुम्हाला विचारायचं झालं की तुमच्यातला जो सेन्स ऑफ ह्युमर आहे चारही मुलांपैकी कोणामध्ये गेला असेल, कोणाचं नाव घ्यायला आवडेल?
ती आमची 2 नंबर पोरगी आहे संचिता म्हणून.
मला वाटलं.
<laughs> अरे एक महाकार्टून, म्हणजे ती हसते अशी ना की त्यात ते मला राग यायला पाहिजे तिथे मला हसायला येतं, मी हसतो तिच्याबरोबर. अशी काय करते आणि फार ती विचित्र, तिला ते आवडतं आणि ती करते. आणि आता तर नवीन शिकते ती, ते आहे ना ते लोकरीचं ते करते, ते तुम्हाला बघायला मिळेल.
खरंच नवीन कार्यक्रम आहे आणि घरातही तुमचं एंटरटेनमेंट फुल ऑन जबरदस्त आहे आणि आता शोही सुद्धा नुकताच भेटीला आला आहे. प्रेक्षकांना काय अपील कराल? नवीन शो, नवीन प्रवास आहे, काय सांगायला आवडेल?
सर्व रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती की त्यांनी आमचा हसताय ना हसायलाच पाहिजे हा कार्यक्रम कलर्स मराठीवर येतोय शनिवार आणि रविवार रात्री 9 वाजता. तर सर्वांनी पहा पूर्ण फॅमिलीसोबत आणि एन्जॉय करा. आणि आम्हाला कसा वाटला हा एपिसोड तो कळवा. आम्ही तुमच्याबरोबर आहोत, तुम्ही आमच्याबरोबर राहा.
Thank you so much भाऊ आणि all the very best.
Thank you, thank you, thank you.